हाय फ्रेंड्स स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या अंगणात रोज कावळा ओरडत असेल तर हा कसला संकेत आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप महत्त्व आहे पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भ असतात कावळा आपल्याला भविष्याचे शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो पण कधी कधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करतो जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्कीच आपले आयुष्य खूप कमी राहिले असून आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहे आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिला असेल जर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणा येणार आहे, आहे। पन, हा अर्थ बहुधा सगळ्यांनाच माहिती आहे आणि तसा अनुभवसुद्धा आहे पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत नाही कावळ्याचा वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहेत संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणांचे वर्णन केले आहे संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पेल तो गे काहू कोकत आहे शगुनगे माये सांगत आहे असे म्हणून कावळ्याच्या या गुणांचं वर्णन करतात चला सकरी सकरी तर मग आज आपण कावळ्याचे शुभ अशुभ संकेत कावळ्याच्या भविष्याचे काही संकेत आता सकाळी सकाळी कावळं आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाची पुण्य मिळते जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून काव काव, काव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे जर रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपले औषध संपले असून आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे रस्त्याने जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे जर आपल्याला कावळ्याच्या तोंडात मासाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्या यश येणार हे नक्की जर तुम्ही कावळ्याला गवत गवताचे किंवा काड्यांचे घरटे बांधताना दिसले तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे आपण दिलेल्या पोळीचा तुकडा व नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवशीचे सर्व कामे मार्गी लागणार आहेत कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले तर आज आपण आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हे नक्की गाईच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला असेल तर आपली आवडते व्यक्ती आपल्याला भेटीला येत आहे आणि त्याची भेट होणार आहे असे समजावे तर कशी वाटली ही कावळ्याची ही माहिती जरूर कळवा तर फ्रेंड्स कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह तोपर्यंत बाय